नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर पुढच्या भागाला काठ कसा लावायचा हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर कधी कधी ना आता ना सध्याला बाहीला एका साईडनीच काठ येत आहे आणि बाहीलाच पुरत आहे तो आणि थोडासाच उरत आहे, तर तो वेस्ट जाऊ नये म्हणून थोडंसं आपण पुढच्या भागाला आता ही डिझाईन जी आहे पुढच्या भागाला लावायची काठ ती ट्रेनमध्ये आहे सध्या. तर बघा, मी पुढचा भाग मी पूर्ण तयार करून घेतलेला आहे. तर गोल पण तुम्ही करू शकता आणि पंचकोनी गळा पण तुम्ही करू शकता. गोल गळ्याला पण लावायला काठ लावायला येतो. तर कसा लावायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर मी पूर्ण तयार करून घेतलेला आहे मी गोल गळा आणि हे बघा असं थोडंसं काठ उरलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्हाला एकच छोटासाच काठ उरला असेल तर तुम्ही अर्धा कट करून तो पण लावू म्हणजे छोटासा पण लावू शकता. माझ्याकडे इथे मोठा उरलेला आहे, त्याच्यासाठी मी इथे मोठाच लावणार आहे. खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो. आणि आता ही जी नवीन ट्रेंडमध्ये चाललेली आहे ही डिझाईन, नवीन पद्धतीचे आलेलं आहे आता सध्यालाही. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुमच्या ब्लाऊजला खूप सुंदर दिसत आहे घातल्यानंतर. असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता इथे जर तुम्हाला वाटत असेल जर शिलाई जर करता म्हणजे काठ लावल्यानंतर जर तुम्हाला वरतून गोठ जर लावायचा असेल तर तुम्ही गोठ पण गळ्याला लावून घेऊ शकता, म्हणजे पायपिंग पण करून घेऊ शकता अशा सावकाश पद्धतीने. तर मी इथे पायपिंग करणार नाही आहे, अगोदरच अस्तर उलट्या साईडने ठेवून मग गोल गळा स्टिचिंग करून मग मी पलटून घेतलेला आहे. जसं आपण पाठीमागलचा जसा गोल गळा किंवा डिझाईनचा गळा स्टिच करून पलटून घेतो तसाच पुढचा पण मी केलेला आहे. तुम्ही इथे पुढचा गळा पंचकोनी पण करू शकता, गोल पण करू शकता. तर मी गोल गळ्यालाच लावून दाखवलेला आहे बघा. आता बघा हे असं आपण थोडंसं थोडंसं तिरकस लावलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आता इथे या साईडने पण आपल्याला खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो, एकदम कमी वेळेमध्ये पटकन तयार होते ही डिझाईन. इतकी सुंदर दिसत आहे नाही, सध्याला ही ट्रेंडमध्ये आहे, खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमचं मत मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथे आपण काय एक्स्ट्रा जो आहे तो इथे आपण कट करून घेणार आहोत. तर शोल्डरपासून अगोदर शोल्डरपासून गळ्याच्या पूर्ण खाली जे प्रिन्स कट लावण्याच्या आधी असं जोडून घ्यायचे आपल्याला काठ. बघा बघा पुन्हा एकदा सांगते, शोल्डरपासून खाली आपल्याला प्रिन्स कट जो प्रिन्सचा भाग असतो कटोरीचा प्रिन्सचा तो जोडण्याच्या अगोदर लावून घ्यायचा आहे आणि मग नंतर प्रिन्सचा जो भाग असतो तो लावायचा आहे.
तर त्याच पद्धतीने मी या साईडचं पण लावून घेते. दोन्ही साईडला खूप छान दिसत आहेत. तुम्ही एका साईडलाही लावलात तरी चालेल. जे जिकडे आपली साडी नेसत्या म्हणजे साडी जी इकडे येते आपण साईड पिन ज्या भागाला करतो म्हणजे डाव्या साईडला, तिथे नाही लावलात तरी चालेल, फक्त उजव्या साईडलाच लावलं तरी चालेल. तर जर तुमच्याकडे काठ कमी असेल तर, आणि जर तुमच्याकडे काठ जास्त असेल तर अशा पद्धतीने दोन्ही साईडला पण लावू शकतो. तर बघा आणखीन एकदा मी दाखवत आहे दुसऱ्या साईडचं पण लावून. तर बघा गळ्याच्या साईडने म्हणजे शोल्डरपासून सुरुवातीपासून अशा पद्धतीने मी लावत आहे. तेही प्रिन्स कट जो आहे आपला कटोरीचा भाग जो प्रिन्स कटचा असतो तो जोडण्याच्या अगोदर आपल्याला असं लावून घ्यायचे आहे. थोडंसं फोल्ड केलेलं आहे मी इथे आणि अशा पद्धतीने लावून घेत आहे. सावकाश पद्धतीने तुम्हाला ही दाखवलेलं आहे. जे की नवीन शिकणारे मैत्रिणी आहेत त्यांना पण जमेल यासाठी खूप सावकाश पद्धतीने दाखवलेलं आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि मला कमेंट नक्की करा आणि please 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 like करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपण इथे कट करून घेऊयात अशा पद्धतीने. तर बघा मी अशा पद्धतीने करून घेतलेला आहे. खूप छान दिसत आहे हे, सुंदर दिसत आहे. आता तर इथे मी प्रिन्स कट आणि क्रॉसपट्टी लावून घेणार आहे, म्हणजे 3 पीसचा आहे हा माझा ब्लाऊज. त्यासाठी मी इथे बघा जोडून घेतलेलं आहे सगळं. तर इतकं सुंदर दिसत आहे ना. समोरच्या भागाला आपण हे काठ लावलेला आहे. तुमचं काठ छोटा असला तरीही चालेल, छोटं पण लावू शकता. खूप सुंदर दिसत आहे हे. ट्रेंडमध्ये आहे आता ही सध्याला. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि प्लीज प्लीज लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.